नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आज मी तुम्हाला एक आवाहन करायला आलेली आहे, ते म्हणजे नैसर्गिक पर्यावरण सं संवर्धन ही एक संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत एक खूप छान असा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. तो आहे विरारला सायन्स गार्डन, म्हणजे जकात नाका आहे त्याच्या जवळच आहे. आणि ते पाच जूनला चार वाजता सगळ्यांनी जमायचं आहे आणि आपल्या नावाचं, आपल्या वाढदिवसानिमित्त, आपल्या घरातल्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त पर पर्सन तरी एक झाड आपल्या तिकडे डोनेट करायचं आहे. का तर आपल्या फ्युचरसाठी. कारण आज आपल्याला गाड्या पार्किंगसाठी सावली पाहिजे असते, उन्हामध्ये उभं राहण्यासाठी सावली पाहिजे असते, पाऊस सुरू झाला की पावसासाठी संरक्षण म्हणून आपल्याला झाड पाहिजे असते. तर आपल्याला आज झाडाची खूप आवश्यकता आहे, नाहीतर फ्युचरमध्ये आपल्याला एक ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरायला लागेल, हे विसरू नका. म्हणून पाच तारखेला आपल्याला यायचं आहे सायन्स गार्डनमध्ये चार वाजता. एक झाड तरी नक्की घेऊन या.
नैसर्गिक पर्यावरण मानवता विकास संस्था महाराष्ट्र राज्य, मी बापू परब, सचिव महाराष्ट्र राज्य, सर्वांना विनंती करतो की पाच जून जागतिक पर्यावरण दिवस या निमित्त आपण सर्वांनी झाडे लावूया. असं तर आपण विकासाच्या नावाखाली आपण मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करत आहोत. त्यांनी त्या माध्यमातून आपल्याकडे उष्माघातासारखे बरेचसे आजार आणि बऱ्याच व्यक्ती या ठिकाणी निधन पावत असतात. आपण प्रत्येकाने आपल्या वाढदिवसानिमित्त आपला स्वतःचा वाढदिवस, रिटायरमेंट नंतर नात नातू, मुलगा मुलगी, आजी आजोबा, मित्रपरिवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण झाडे देऊ शकतो. तुम्ही आमच्या या संस्थेला झाडं द्या, आम्ही ती अत्यंत चांगल्या प्रकारे चांगल्या ठिकाणी लावणार आहोत आणि त्याचं ऑक्टोबरपासून मेपर्यंत पुढच्या संगोपन पाणी घालून करणार आहोत. या पाणीच्या नियोजनामध्ये स्थानिक शाळेतील मुलं, महिला बचत गट, विविध संस्था यांचा आपण उपयोग करून घेणार आहोत. त्यांनाही या ठिकाणी आम्ही झाडं माझे झाड माझी जबाबदारी या नावाखाली आम्ही विद्यार्थ्यांना पण झाडे देणार आहोत. या पालघर जिल्ह्यातील बऱ्याचशा शाळांमध्ये आम्ही हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम जूनपासून आयोजित करणार आहोत. तरी सर्वांना एक विनंती आहे की पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तुम्ही जर पाऊस या ठिकाणी पडला तर झाडे लावा, अर्थात नसेल तर आमच्या पालघरमध्ये वसई तालुक्यामध्ये सायन्स गार्डन जकात नाका इथे वृक्ष बँकेची स्थापना करण्यात आली. या ठिकाणी पन्नास पर्यावरणप्रेमी आपापली झाडे घेऊन येणार आहेत. सर्वांना पुनश्च एकदा या झाडे देण्यासाठी आवाहन करत आहोत. धन्यवाद.
नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था ही संस्था पूर्ण देशभर काम करते, देशभर खूप चांगल्या प्रकारे काम करते. येत्या पाच जूनला पाच जूनला जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मी मिताली गोपीचंद साळुंके, कोकण विभाग अध्यक्ष, तुम्हाला आवाहन करते की विविध संस्था, महिला मंडळे, बचत गट, शाळा, कॉलेजे या सर्वांमधून सर्व लोकांना की आपण पाच जून रोजी सायन्स गार्डन जकात नाका येथे आपण एक वृक्ष बँक तयार केलेली आहे. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ती झाडे आणून आणून द्या आणि जेव्हा आम्ही ती झाडे लावण्यासाठी जाणार आहे तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू, त्या ठिकाणी तुम्ही येऊन लावा. अन्यथा तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही ती झाडे वृक्ष बँकेत जमा करा. धन्यवाद.
तोडू नका झाडे, वाढवू झाडांचे आकडे. तोडू नका झाडे, वाढवू झाडांचे आकडे.
आहेत ऋतू तीन, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, सर्वांनी पर्यावरण सांभाळा.
वृक्ष देती फळे, फुले आणि सावली. वृक्ष देती फळे, फुले आणि सावली. वृक्ष हीच आमुची माऊली. वृक्ष हीच आमुची माऊली.
लावू, निसर्ग वाचू, पर्यावरणाचा संतुलन राखू.
झाडे लावतात पक्ष्यांना लळा, झाडे लावतात पक्ष्यांना लळा, म्हणूनच भरते झाडांवर शाळा, म्हणूनच भरते झाडांवर शाळा.
झाडे लावण्याचा करू निर्धार, होईल पर्यावरणाला आधार. झाडे लावण्याचा करू निर्धार, होईल पर्यावरणाला आधार.
तो काव काव, कावळा म्हणतो काव काव, अरे माणसा एक तरी झाड लाव, अरे माणसा एक तरी झाड लाव.
झाडांची नको करू कत्तल, अरे माणसा कधी येईल अक्कल.
झाडे लावा झाडे जगवा, निसर्ग ओरडून सांगतो भावा.
वल्ली आम्हा सोयरे वंचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे.
माझे झाड माझी जबाबदारी. माझे झाड माझी जबाबदारी.
आज आपण नैसर्गिक पर्यावरण संघटन व मानवता विकास संस्था पालघर जिल्हा व वसई तालुका यांच्या वतीने आज आपण छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या प्रसंगी माननीय श्री विलास बंधू चोरघे हे उपस्थित आहेत. त्यांची थोडक्यात ओळख. बंधू बंधूंनी वेगवेगळी पदं भूषवलेली आहेत. वसई विकास महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, वसई विकास सहकारी बँकेचे माजी डायरेक्टर, हिंदी मीडियम शाळेच्या कमिटीचे माजी सदस्य, सो सोमवंशी क्षत्रिय पाचकळशी समाजाचे माजी अध्यक्ष आणि सध्या सोमवंशी क्षत्रिय समाजाचे विश्वस्त म्हणून कार्यरत आहेत. बंधूंकडे मदत मागण्यासाठी कोणी गरजू व्यक्ती गेले तर त्यांना ते कधीच निराश करत नाही. त्यांच्या परीने होणारी सर्व मदत ते सतत करत असतात. बंधूंचा सध्याचा बांधकाम व्यवसाय सुद्धा सुरू आहे, असे हे विलास बंधू चोरघे. तसं मोगऱ्याच्या रोपटं असा सुगंध त्यांचा सतत दरवळत राहू दे.
व मानवता विकास संस्थेच्या वतीनं झाडे लावा झाडे जगवा आणि पर्यावरणाचा समतोल टाळा यासाठी आजचं हे छोटंसं अभियान या द्वारका नगरीमधल्या हरिद्वार यांच्या छोट्याशा गार्डनमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी डोनेशन दिलेलं झाडं ते डोनर आहेत. या प्रसंगी मला एकच बोलायचं आहे की हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, कारण की गेल्या पाच का सहा दिवसापूर्वी लोकसत्तेला आलं होतं की आजच्या या घडीला या देशामध्ये सहाशे झाडांची गरज आहे. सहाशे कोटी सहाशे कोटी झाडांची आज गरज आहे या हिंदुस्थान देशाला. लावणार कोण, जगवणार कोण, हा प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न आहे. परंतु जो तो आपापल्या परीने काही संस्था, काही वैयक्तिक हे माध्यमाच्या माध्यमातून हे झाडं लावण्याचं काम करतात. आणि हा स्तुत्य उपक्रम आहे, मानवाच्या जीवनाला अत्यंत आवश्यक असलेला हा उपक्रम आहे. पण याच्यात एक खंत सुद्धा आहे की झाडं लावणारे शिकार भेटतात, पाणी टाकतात, आपला फोटो काढतात, मग ते झाड मेलं की जगलं. एका क्षणी अशा संस्थेने लक्ष दिलं पाहिजे. निस्वार्थी संस्था आहे, त्यांनी इकडे लक्ष दिलं पाहिजे की आम्ही जीवाचं रान करतो, आम्ही खिशात आपला पैसे काढतो आणि चार झाडं जगवण्याचा प्रयत्न करतो. आता जेताना तुम्ही रस्त्याला आले असतील, ही सगळी झाडं जी आहेत फुलपाडा रोडला, मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून हे वृक्षारोपणाचं काम करतो शिवसेनेच्या माध्यमातून. मी शिवसेनेचा विरार शहर प्रमुख होतो त्यावेळेला. आणि ऐन उन्हाळ्यात सावलीची गरज असताना आपण होतो एक झाड सावलीसाठी, एक झाड फळासाठी, एक झाड अंतिम यात्रेसाठी. आता अंतिम यात्रेला ठीक आहे, गॅस जाईने आली, पण काही आपल्या समाजामध्ये आजही लाकडाशिवाय जाणार तयार नाहीत. त्यामुळे तिकडे भरमसाठ लाकडं कापली जातात, झाडं कापली जातात. चांग चांगला उपक्रम आहे. त्या उपक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या वसुंधरेला न्याय मिळेल. येणाऱ्या नवीन पिढीला कळेल की वृक्ष का लावावा आणि का जगवावा आणि का त्याला मोठा करावा. ही आज काळाची गरज आहे. वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा मानवजातीला उपकारात्मक आहे. मानवजातीला जिवंत राहण्यासाठी पुढचे प्राणवायू जे काय त्याच्यातून उत्पन्न मिळेल त्या सर्वांसाठी झाडं लावली पाहिजे, जगवली पाहिजे. आजच्या दिवसापुढे एवढं, बाकी काय, शेवटी प्रत्येकाने इथून काम केलं पाहिजे. इथून काम केलं का ते टिकत नाही, इथून काम केलं का ते राहत. त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी हो, आपल्या सगळ्या भगिनींना त्याच्यासाठी वेळ मिळो आणि त्यांनी त्या सगळ्या इतर महिलांना त्याच्यासाठी पुढाकार घेऊन एका दुसरा दुसरा तिसरा अशा संस्था निर्माण केल्या, ते सगळं होऊन जाईल आणि पृथ्वी सुंदर होईल. पाचशे कोटी झाडाची गरज आहे, आपण पा पाचशे तर लावूया, एवढा संकल्प सोडूया. आणि आजच्या या दिनासाठी तुम्हाला तुमच्या संस्थेला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य मी बापू परब सन्माननीय विलासबंधू चोरघे यांचं हार्दिक स्वागत आणि आभारी आहे की सन्माननीय रेखा मॅडम आणि शुभांगी राऊत यांनी त्यांना आमंत्रित केले इथे आणि आपल्या सर्वांना पर्यावरणासंबंधीचं मार्गदर्शन केलं की झाड लावणं फार सोपं आहे, परंतु जगवणं फार कठीण आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे बारोंडा देवीला मी गेल्या वर्षी गेलेलो होतो. तिथे माझे एक मित्र आहेत मुकेश राजवैद्य म्हणून, सरांना ओळखलं, लीडर आहे, अत्यंत सुंदर काम करतात.
तो आमचा लीडर आहे.
व्हिडिओ पण तुम्ही पाहिले असेल, एफ बीवर पण आले आहे.
मी सौ रेखा जगदीश चोरगे. झाडे लावा झाडे जगवा. मी माझ्या घरापासून सुरुवात केलेली आहे. माझ्या घराभोवती सुंदर हिरवगार गार्डन आहे आणि सगळी झाडं लावलेली आहेत, वा वाढवलेली आहेत, जगवलेली आहेत आणि सगळी हिरवगार सगळं माझ्या घराच्या अवतीभोवती दिसतं आहे. आपण पण झाडे लावा, झाडे जगवा. पाच जूनला सायन्स गार्डन या ठिकाणी पर्यावरण दिन आहे. त्या ठिकाणी आपण सर्वांनी येऊन झाडे डोनेट करायची आहे आणि ती झाडे लावण्याची आणि वाढवण्याची जबाबदारी त्या ठिकाणी संस्था घेणार आहे. धन्यवाद.
मी सौ सोनल सदानंद पाटील, सर सदर संस्थेची वसई तालुक्याची अध्यक्षा, आपणा सर्वांना नम्र विनंती करते की पाच जून पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपल्या विरार येथील सायन्स गार्डनमध्ये जी स्थापन केलेली बँक आहे, वृक्ष बँक, त्या बँकेमध्ये एक तरी झाड, एक व्यक्ती आणि एक झाड हे देण्याची कृपा करावी आणि आपण ते पर्यावरण जपण्याचा प्रयत्न. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ शुभांगी किरण राऊत आपल्याला आव्हान करत आहे की आपल्याला सावली हवी आहे, ऊन लागतंय आणि ऑक्सिजनही हवं आहे, पाऊस हवा आहे, तर आपल्याला झाडं हवी आहे. तर ती झाडं लावायला आम्ही लावतोय, तुम्ही या, आपण सगळ्यांनी मिळून झाडे लावूया.
अलका सुनील चोरघे. आपल्याला जशी ऑक्सिजनची गरज आहे तशी झाडं का नाही हवी आहेत? मग पाच जूनला जागतिक दिनानिमित्त आपण सर्वांनी मिळून एक तरी झाड लावूया, ही माझी नम्र विनंती.
पाच जून पर्यावरण दिन, त्यानिमित्ताने प्रत्येकाने एकतरी झाड आपल्या संस्थेला द्यावे. ते झाड आम्ही पुढे खूप छानरित्या जोपासणार आहोत.
श्री चंद्रकांत नागरे. आमचा जो कार्यक्रम नैसर्गिक पर्यावरण मानवता विकासचा संवर्धनचा पाच जूनचा कार्यक्रम आहे. मी लोकांना आव्हान करतो की झाडे जगवा, झाडे वा. आणि आपल्याला पक्ष्यांची जर किलबिल पाहिजे असेल तर वृक्ष वरती तर हे आपण वृक्ष वाढवले पाहिजेत आणि त्यानिमित्ताने पक्ष्यांना पण तो आधार मिळतो आणि मग पक्ष्यांचा किलकिलाट झाला की आपण जागे होतो. जसं राघू मैना, कावळा, चिमणी, पोपट अशासारखे पक्षी हे आपल्याला जागे करतात आणि ते सांगतात की असाच आम्हाला आधार द्या, झाडावरती आम्ही पण बसू आणि निसर्गाचा समतोल आपण राखूया.
नमस्कार, मी विद्या सावंत. निसर्गाचे आपल्यावर खूप ऋण आहेत, तर त्या निमित्ताने पाच जून रोजी या संस्थेने झाडे लावण्याचा उपक्रम केलेला आहे. एक तरी झाड लावून आपण त्या निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करावी अशी मी आपणा सर्वांना कळकळीची विनंती करते.
कावळा म्हणतो काव काव, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव. कावळा म्हणतो काव काव, अरे माणसा एक तरी झाड लाव.
अरे माणसा एक
कावळा म्हणतो काव काव, अरे माणसा एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव.
कावळा म्हणतो काव काव, अरे माणसा एक तरी झाड लाव.
कावळा म्हणतो काव काव, अरे माणसा एक तरी झाड लाव.
कावळा म्हणतो काव काव, अरे माणसा एक तरी झाड लाव.
कावळा म्हणतो काव काव, अरे माणसा एक तरी झाड लाव.
अरे माणसा एक तरी झाड लाव. कावळा म्हणतो काव काव, अरे
चिकण माती खड्डाया कणाया, चिकण माती खड्डाया कणाया, असा खड्डा सुरेख बाई झाड ते लावावा, सुरेख बाई झाड ते लावावा. असं झाड सुरेख बाई त्याला पाणी घालावे, सुरेख बाई त्याला पाणी घालावे.
असं झाड
असं झाड सुरेख बाई दरारा वाढते,
असं झाड सुरेख बाई दरारा वाढते.
असं झाड सुरेख बाई फुले ती येतील,
असं झाड सुरेख बाई फुले ती येतील.
अशी फुले सुरेख बाई देवाला वाहूया,
अशी फुले सुरेख बाई देवाला वाहूया.
असे पाने सुरेख बाई फुलांचे हार बनवूया, सुरेख बाई फुलांचे हार बनवूया.
असे पाने
चला ग चला सयानो गावाला जाऊ,
चला ग चला सयानो गावाला जाऊया.
झाडे लावण्याचा उपक्रम घेऊया,
झाडे लावण्याचा उपक्रम घेऊया.
अक्कड माती चिकण माती खड्डाया कणाया,
अक्कड माती चिकण माती
खड्डाया कणाया, असा खड्डा सुरेख बाई झाड ते लावाया,
असा खड्डा सुरेख बाई झाड ते लावाया. झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
दिवस आहे, त्यानिमित्त आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत आणि रेखा चोरगे मॅडम, शुभांगी राऊत मॅडम यांनी या कार्यक्रमाचे आयोजन उत्तम प्रकारे केलेले आहे. आणि बापू आणि मिताली साळुंके मॅडम प्रत्येक वेळेला हायलाईट्स करायचं, काय करायचं आहे, कार्यक्रमाची रूप रूपरेषा आपली कशी असणार आहे आणि या सर्वांचं म्हणजे रेखा मॅडम आणि त्यांचे परिवार या सगळ्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला साथ दिलेली आहे. अल्पोपहार वगैरे याची व्यवस्था अशा छानपैकी केलेली आहे. असं निसर्गमय रम्य वातावरणामध्ये आपण असं आलो असं वाटतंय की या ठिकाणी खरोखर हा उत्तम प्रकारचा कार्यक्रम केलेला आहे. आपण सर्वांचे जे आलेले आहेत त्या सर्वांचे पण आभार. कीर्ती मॅडम या सगळा कार्यक्रम टाकून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं खास म्हणजे या ठिकाणी बालप्रदर्शनाचा कार्यक्रम झालेला आहे. सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम
अलकाचे पण आभार, तिने पण खूप सहकार्य केलं.
आज या ठिकाणी पाच जून निमित्त एक रील्स बनवण्याचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये सर्वात मोठा पुढाकार शुभांगी राऊत आणि रेखा चोरगे मॅडम यांनी घेतला. त्यांना साथ दिलेली आहे दर्शना मॅडम आणि अलका चोरगे मॅडम यांनी दिलेली आहे. सोबत Vidya Sawant, Jagdish Chorge sir, Nagare sir, Mitali Salunkhe, Shubhangi Raut, Sonal Patil आणि Kirti मॅडम आणि आपल्याकडे आदरणीय विलास बंधू या ठिकाणी आले होते, त्यांनी उत्तम मार्गदर्शन केलं. त्या संपूर्ण कुटुंबाचे पुनश्च एकदा आभार की ह्या सुंदर अशा गार्डनमध्ये आपण निसर्गाच्या सानिध्यात हा व्हिडिओ घेतला आणि कार्यक्रम केला. हा व्हिडिओ छत्तीस जिल्ह्यामध्ये जाणार आहे आज आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्यानंतर इतर जिल्हे याचं अनुकरण करणार आहेत. तर पहिला नंबर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पालघर जिल्ह्याचा असेल आणि त्याचं सर्व श्रेय आपल्या सर्वांना जातं. धन्यवाद. कामातून बोलवलं आम्ही आणि सुंदर अशा प्रकारची फोटोग्राफी केली, त्याबद्दल त्यांचाही अवश्य या ठिकाणी धन्यवाद.
हे असं निसर्गरम्य जे वातावरण आहे, झाडं आहेत आणि सुंदर असं गार्डन आहे आणि या गार्डनमध्येच आज या प्रोग्रामची अरेंजमेंट झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की रेखा चोरघे यांना किती झाडांची आवड आहे, अलका चोरघे यांना पण झाडांची आवड आहे. आणि हा त्यांचा बंगला आहे चा आकांक्षा आणि हा आहे हरिद्वार बंगला रेखा चोरघे यांचा. तर या दोघांच्याही बंगल्याच्या गार्डनमध्ये आपण हा प्रोग्राम आज यशस्वीरित्या पार केलेला आहे. आणि सगळ्यांचे मनपूर्वक आभार की आज ह्या सुंदर प्रोग्रामचं त्यांनी आयोजन केलं आणि सुंदर प्रोग्राम हा असा झालेला आहे संपन्न. तुम्ही बघू शकता त्यांच्याकडे अतिशय सुंदर अशी झाडं आहेत. हे मदन बाण मोगऱ्याचं झाड आहे, हे पण झाड आहे, चाफ्याची झाडं आहेत, अशी सुंदर सुंदर झाडं यांच्या गार्डनमध्ये आहेत. तर ज्यांच्याकडे खरंच जागा आहे त्यांनी असे सुंदर गार्डन बनवावं. आंब्याचं मोठं झाड आहे, चाफ्याचं झाड आहे आणि असं सुंदर असं वातावरणामध्ये आम्ही आज हे आंब्याचं किती मोठं झाड आहे बघा. सुंदर वातावरणामध्ये आज आम्ही हे शूटिंग केलेलं आहे आणि खूप मन असं प्रसन्न झालं. इतकी गरमी असून सुद्धा आम्हाला ती गरमी जाणवली नाही. तर अशी झाडं लावा, झाडं वाचवा, गार्डन बनवा, झाडं मोठी मोठी झाडं पण लावा आणि आपल्या परिसराला सुंदर आणि स्वच्छ आणि अगदी हवेशीर बनवा. Thank you. Video जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि पुढे भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much. Shri Swami Samarth सर्वांना. झाडे लावा, झाडे जगवा आणि झाडे वाचवा. आणि म्हणूनच आपल्याला ही पुढे गरज आहे, काळाची गरज आहे ही. नाहीतर खरंच आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये ऑक्सिजनचं सिलेंडर घेऊन धावावं लागेल सगळ्या कामांसाठी, किंवा आपल्या घरामध्ये एक ऑक्सिजनचं सिलेंडर ठेवावं लागेल. चला, बाय बाय.